सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा एकोणपन्नासावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. आता तिच्या लक्षात काहीच राहत नव्हतं, म्हणून शिवमने पुन्हा एकदा त्याच्या आईसाहेब व आबासाहेब यांच्या साक्षीने तिला पुन्हा आपलं नाव दिलं होतं, जे ती विसरली होती. तसं ते दोघे खूपच हसत बेडवर आडवे पडले होते. तसं तो म्हणाला, बरं मी शेतातून जाऊन येतो हां, असं म्हणून तो खाली गेला. तशी ती पण त्याच्या मागे मागे खाली गेली. आबासाहेब आईसाहेब ट्रॅक्टर घेऊन निघाले. तशी ती शिवमला म्हणाली, हो मला पण यायचंय. तो म्हणाला, नाही हं, तू घरी थांब आणि आराम कर, कळलं? आणि हो, अजिबात काम करायचं नाही, गप्प बसायचं. मी गंगू मावशीला सांगितलं आहे तुला काय हवं नको ते पाहायला. तशी ती पुन्हा म्हणाली, मला मला काही नको, मला यायचं आहे. तो म्हणाला, नको ना, सांगितलं ना एकदा तुला. तरी ती पुन्हा रडक्या सुरात म्हणाली, अहो मला यायचं आहे. तो परत म्हणाला, नाही म्हटलं ना एकदा. आणि बुलेट चालू केली. तशी तो पुढे गेला. तसे ही परत म्हणले, अहो तुम्ही माझ्याशी आजच लग्न केले आणि आजच मला लगेच सोडून चालले ना. आता ती त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत होती. तसं त्याने गाडी थांबवली आणि म्हणाला, प्रिया आता हे अति होतंय हा बरं का. ती म्हणाली, मी कुठे अति करते, मला फक्त सोबत यायचंय म्हणते. तसं तो म्हणाला, तू ना अजिबात ऐक ऐकणारच नाहीस ना. ती म्हणाली, नाही मला यायचंय. तसं तो म्हणाला, बरं बस. तशी ती खूपच आनंदात गाडी बसली. पण <laughs> तो म्हणाला, जरा व्यवस्थित पकडून बस. ती म्हणाली, हो. तसं तो गाडी स्टार्ट करून शेतात घेऊन गेला. पण शेतात जाताना तो तिच्याशी काहीच बोलत नव्हता, कारण तिने तो घरी राहायला सांगत होता ते ऐकले नव्हते म्हणून. ती शेतात पोहोचल्यावर म्हणाली, काय हो, आपण येत होतो तेव्हा सगळे आपल्यालाच का बघत होते? तो म्हणाला, अगं तू खूप दिवसांनी ठीक होऊन शेतात आली ना, मग तेच पाहत असतील सगळे. तू आधी रोज यायचीस म्हणून. ती म्हणाली, हो का? तसं तो म्हणाला, बरं चला आता पूजा करू. तसं आईसाहेब म्हणाले, बरं झालं तिला आणलं, म्हणजे जरा मोकळ्या हवेत पण बरं वाटेल ना तिला. तशी पूजा केली आणि आबासाहेब म्हणाले, सुनबाई हं, धरा कातर आणि तुमच्या शुभ हाताने गुलाबाची फुले तोडा, म्हणजे सगळेजण कामाला लागतील. तसं तिने शिवमकडे पाहिले. तो म्हणाला, अगं हे तुझेच स्वप्न होते, तेच तर सत्यात उतरवले नाही ना, तोड आता. तसं तिने गुलाबाची दोन तीन फुले तोडली आणि तिथेच पूजेसाठी ठेवली. तसे सगळे भरभर कामाला जुंपले. तसं शिवम तिला म्हणाला, तू आता आता तरी एकदम शांत बसायचं काय. तसं तो फुलं गुंडाळण्यासाठी पेपर घेऊन फडात गेला. तशी ती कुठे इतकी सुंदर फुले पाहून बसणारी थोडीच होती.
ती तशी उठली आणि ती फुलं आणण्यासाठी गेली. पण काय झालं, जे व्हायला नको होतं तेच झालं. ज्याची शिवमला भीती होती तेच झालं. तिच्या एका हाताला गुलाबाच्या काट्याने खूप जखम झाली. तशी ती ओरडली, पण तिचा आवाज ऐकून सगळ्यांच्या काळजाचं पुन्हा पाणी पाणी झालं. तसा शिवम तिला ओरडून बोलला, तुला एकदा सांगितलं कळत नाही का, जागेवर बस म्हटलेलं. तसा तो खूपच चिडला होता आणि आबासाहेब म्हणले, राजे तुम्ही चिडू नका, त्यांना घरी घेऊन जा, इथे आम्ही पाहतो. तसं तो चिडला होता आणि तिला घरी घेऊन आला, पण जरा तोंड फुगूनच होता तिच्यावर. त्याने तिच्या हाताला औषध लावले आणि सरळ गोठ्यात जाऊन चौपाळ्यावर ब- जाऊन बसला. आता तो कुठे दिसत नाही म्हणून ती पण घरात बसली नाही, गोठ्याकडे गेली. जसं तसं ती पण त्याच्यापाशी बसली आणि म्हणाली, रागावलात का? तो म्हणाला, दिसत नाही का? ती परत म्हणाली, सॉरी ना, चुकून झाले, आता नाही परत करणार. तरी तो परत काहीच म्हणाला नाही, फक्त गाल फुगून बसला होता. तसं तिने त्याच्या दोन्ही गालांवर बोटाने दाबले आणि त्यातली हवा बाहेर काढली. तो म्हणला, वेडी आहेस का, तुला कळत नाही का मला राग आलाय म्हणून? ती म्हणाली, तेच केव्हाच घालवण्याचा प्रयत्न करते ना, पण तो जातच नाही, इथेच केव्हाचा बसला आहे. असं म्हणून तिने खूपच छान लहान मुलासारखे डोळे केले, चिमकवले. तसं तो म्हणला, तसं तो हसला आणि म्हणला, ए असं नाही करायचं परत मला पण. मग मला तशी ती म्हणाली, होतं ना काहीतरी. तो म्हणाला, हो ना, मग मला रागवता पण येत नाही तुझ्यावर. ती म्हणाली, अहो चला ना आता तरी वाड्यात, केव्हा राग धरणार. तो म्हणाला, मग तुला शिक्षा दिली तर चालेल का? ती म्हणाली, हो चालेल, पण रागवू नका ना माझ्यावर. तसं तो म्हणाला, बरं चल. असं म्हणून ते दोघे घरात गेले. तो वर येताना म्हणाला, मला पेरू आण बरं का किचनमधून येताना कापून. ती म्हणाली, हो आणते. ती पेरू कापून मस्त त्याला आवडतं तसं मीठ मसाला लावून घेऊन आली. आता पेरूची आवड तिला होती, पण हे तिच्याच लक्षात राहिलं नव्हतं. पण तो रूममध्ये कुठे नव्हताच ती गेली तेव्हा. पण ती आत आली तसं त्याने हळूच दार बंद केलं. तशी ती म्हणली, काय हो तुम्ही, मी घाबरले ना, कुठे होतात तुम्ही, आतमध्ये दिसत नव्हता. हे घ्या पेरू हा होता ना तुम्हाला, आधी तुला शिक्षा. ती म्हणाली, खरंच देणार का शिक्षा? असं म्हणून तिने पुन्हा त्या तिच्या ओठांचा चंबू केला. तो म्हणला, बरं हे नाटकं खूपच झाली असं वाटतंय मला. ती म्हणली, अहो काय झाले, जाऊ द्या, सांगा शिक्षा. तसं तो तिच्या कमरेत हात ठेवून तिला जवळ ओढत म्हणला, हे बघ. तसं तिने तिची नजर पूर्ण खाली झुकवलेली होती आणि तिला आता खूपच लाज वाटत होती. तसं तो तिचा चेहरा हनुवटीवर धरून वर वर करून हळूच तिच्या कानात म्हणला, असं लाजल्यावर काय होईल गं माझं? तशी ती गप्पच होती. तिच्या छातीची वाढलेली स्पंदने त्याला स्पष्टपणे ऐकू येत होती. आता तसाच तो तिला तिच्या जवळ जात होता आणि ती एक एक पाऊल मागे घेत होती. तशी ती भिंतीला जाऊन टेकली आणि त्याने तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. पण तिने खूपच लाजून नजर खाली घाल घातलेली होती. तसा तो तिच्या तोंडातून तोंड बाजूला काढून म्हणाला, अगं किती लाजतेस, आपली काय ही पहिली वेळ आहे का? ती म्हणाली, तेच तर नाही ना आठवते मला. तो म्हणाला, बरं जाऊ दे, पण आता तर काही करू शकतो ना. तसं तिने पुन्हा एकदा लाजून नजरेनेच हो म्हटले. तसं त्याने तिचे दोन्ही हात स्वतःच्या गळ्यात टाकले आणि त्याने पुन्हा खूपच डीप असा तिच्या ओठांना किस करत होता. पण तिला आता श्वास घेणं असह्य होऊन तिने त्याला जोरात धक्का दिला आणि रूमचा दरवाजा उघडून खाली पळून गेली. तसा तो म्हणाला, किती लाजतेस अजून पण, बापरे बाप. पण त्याला आता त्याच्या लिमिट माहीत होत्या, कारण डॉक्टर म्हणाला होता की तुम्ही फिजिकली लगेच एक होऊ शकत नाही, कारण ती खूपच अशक्त आणि शरीराने कमजोर आहे म्हणून. तसं दुपारी तिचे मम्मी पप्पा कुणाल आले. तसं ते आले तर शिवम म्हणाला, हे बघ, हे आहे तुझे मम्मी पप्पा आणि भाऊ कुणाल. तशी ती जशी पहिली तयार व्हायची तशीच तयार झाली पाहून तिचे मम्मी पप्पा कुणाल सगळे खूपच गळ्यात पडून रडले, कारण तिने पहिल्यांदाच अपघातानंतर विचारले होते त्यांना. तसा शिवम म्हणाला, बरं आता बस करा रडणं, प्रिया जा चहा घेऊन ये यांच्यासाठी. ती म्हणाली, हो आणते हां. तेवढ्यात आबासाहेब म्हणा आबासाहेब आईसाहेब पण आले. त्यांच्या आता मस्त गप्पा रंगल्या होत्या. तसं शिवम म्हणाला, आईसाहेब मी आलोच हं, आणि मी सांगितले ते आणले का? त्या म्हणाल्या, हो आणले, हे घ्या ही पिशवी. तसा तो ती घेऊन रूममध्ये गेला. पण आता प्रिया बऱ्यापैकी चांगली परत रुळली होती घरात. तसे संध्याकाळी मिळून सगळ्यांनी जेवण झाल्यावर अंगणात गप्पा शेकोटीभोवती मारायच्या ठरवल्या होत्या. पण खूप उशीर झाला होता. तसा शिवम म्हणाला, प्रिया चल बरं, औषध घ्यायची वेळ झाली आहे. तशी ती सगळे होते म्हणून गुपचूप त्याच्यासोबत घरात आली. पण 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 ती म्हणाली, अहो मला नाही घ्यायचं आहे औषध, खूप कडू आहे ते. तो म्हणला, ए राणी असं नाही हं करायचे, चल पटकन. ती म्हणाली, मला वर पण नाही यायचं, तुम्ही मला बळच औषध पाजता. तसा तो सहजच उचलून घेत म्हणाला, आता नाही पाजणार हा, चल येतेस ना? तशी ती म्हणाली, अहो नको ना, आपण अजून थोडा वेळ गप्पा मारल्या असत्या तर खूप छान वाटते आहे सगळ्यांसोबत बसून.
तो म्हणाला, आपण परत कधीतरी बसू हां, आधी तुला आरामाची गरज आहे आता, आणि हो हे हाताला पण औषध लावले पाहिजे ना. असं म्हणून त्याने त्याच्या रूमचा दरवाजा पायानेच ढकलला आणि पायानेच बंद केला. तसं तिला बेडवर टेकून टेकून बसवली, औषध दिले. तशी ती परत म्हणली, अहो पाणी. तसं तो जवळ बसून म्हणाला, काय हवं आहे का? तशी तिची <laughs> तसं ती रात्रीची आठवण म्हणली, काही नाही, कुठे काय, काहीच नाही हवंय. तसं तो म्हणला, हुशार झाली माझी बायको, एकाच शिक्षेत एकदाच शिक्षा दिली की लगेच. ती म्हणाली, शी निर्लज्ज कुठले, काय पण असतं हं तुमचं. तसं तो म्हणाला, बरं झोप आता तू आणि मी इथेच आहे. तशी ती बेडवर खाली झोपली, पण तिला काही केलं झोपच येईना. तसं ती हळूच म्हणाली, अहो ऐकलत का? तो म्हणाला, बोला ना राणी सरकार, काय म्हणताय? ती म्हणाली, अहो मला झोप नाही येते. तो म्हणाला, मग मी काय अंगाई गाऊ का? ती म्हणाली, अहो इथे या ना माझ्यापाशी. तो म्हणाला, नको बाबा, मला भीती वाटते. ती म्हणाली, काय हो नुसती चेष्टा करता, या ना इकडे. तो म्हणाला, बरं आलो, पण पण मी जर काही केले तर तुला अजिबात रागवणार नाही, कळलं? ती म्हणाली, बरं, पण तुम्ही इकडे या ना, आपण गप्पा मारूया. तो म्हणाला, बरं. असं म्हणून तो तिला स्वतःच्या जवळ घेऊन पडला. तशी ती म्हणाली, काय हो आधीचे फोटो असतील ना अजून आपले, दाखवा ना. तो म्हणाला, हो आहेत ना माझ्या फोनमध्ये, हे बघ. असं म्हणून तो तिला त्यांच्या काही रोमॅन्टिक मुमेंटचा फोटो दाखवत म्हणाला, कसे आहे? ती म्हणली, अहो हे असे आपल्यामध्ये सगळे होते का? तो म्हणाला, हो, आणि आता सुद्धा काय काय होऊ शकतं, असं तो म्हणाला. असं म्हणून त्याने तिच्या खांद्यावर हळूहळू हात फिरवत, बस झाला आता फोटो बघून, असं म्हणाला. खरं करून दाखवतो, असे तो म्हणाला. आता तो असं म्हणून त्याने तिच्या गळ्यावर त्याचे ओठ फिरवत म्हणला, असे होते. तशी ती खूपच लाजून आणि एका अंगावर झाली. तसं त्याने तिचे केस बाजूला सावरून तिच्या पाठीवर आणि मानेवर हळूहळू किस करत तिला स्वतःकडे फि फिरवत म्हणला, अजून काही माहिती करायची आहे का? तशी ती बेडशीट घट्ट पकडून ठेवत म्हणाली, नाही, काहीच नाही करायचे माहिती मला. तसं तो म्हणला, ए प्रिया, एक किस तू दे ना गं मला, मीच सारखं घेतो. ती म्हणाली, मग गरज पण तुम्हाला आहे ना, मग तुम्हीच घेतले पाहिजे. तो म्हणाला, अरे बापरे, किती बोलायला शिकली. तो म्हणाला, बरं मीच घेतो. असं म्हणून तो तिच्या गालावर, कपाळावर, डोळ्यांवर, नाकावर, हनुवटीवर सगळीकडे किस करून शेवटी तिच्या ओठांवर किस केला आणि हलकासा एक बाईट केला. पहिला करायचा तसा.
आणि त्याने त्याचे हात तिच्या सुंदर अशा छातीकडे वळवले. पण तो काही करणार इतक्यात त्याचे हात हातात घेऊन तिने खूपच प्रेमाने आणि म्हणाली, बरे हे पण असतं का? तो म्हणाला, हो. तसं तिने त्याच्यासमोर छातीवरचा पदर बाजूला केला. तसा तो म्हणाला, ए ए अगं काय करते? तशी ती म्हणली, ओहो तुम्ही फक्त बघा. असं म्हणून तिने त्याचे डोळे आता पदराने बांधले आणि सगळी साडी त्याच्यासमोरच अंगावरून बाजूला करून फेकली. पण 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 काय काय केले माहिती आहे का? तिने त्याचे हात एकदम घट्ट बांधून साडीने घट्ट बांधून बेडला ठेवले. ती पुन्हा चुडीदार घालून आली. तो म्हणाला, ए राणी काय गं सोड ना मला. तशी ती त्याच्या खळी पडणाऱ्या गाड्यावर खळी पडते त्या गालावर एक छोटासा किस करत म्हणाली, अहो हे हात खूपच छळत होते मला गेले दोन दिवस झाले, मग आज त्यांना शिक्षा दिली. तसं तो म्हणाला, अगं हो पण या डोळ्यांचा काय दोष, त्यांना तर सोड. ती म्हणली, सोडते पण एका अटीवर. तो म्हणाला, अगं मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत पण आधी हात सोड. ती म्हणाली, अहो हो हो जरा आधी अट तर ऐका. तो म्हणाला, बोल. ती म्हणली, मी सोडते पण तुम्ही इथेच झोपणार, ते पण कुठलीही बदमाशी न करता, कळलं? तो म्हणाला, अरे देवा, हे म्हणजे असं व्हायचं, लाडू हातात द्यायचा पण खाऊ नको म्हणायचं. खूपच वाईट परिस्थिती करून ठेवली ग प्रिया तू माझी. पण आता सकाळी सकाळी तो उठला आणि त्याने पाहिलं की त्याचे हात सोडून दिले होते, पण ती रूममध्ये कुठेच दिसली नाही. तसा तो खाली गेला तर ती तिथे पण नव्हती. तशा आईसाहेब म्हणाल्या, प्रियाला शोधताय ना? तो म्हणाला, हो. त्या म्हणाल्या, अहो त्या त्यांच्या मम्मी पप्पांसोबत बसल्या आहेत. तो म्हणाला, कुठे परसबागेत का? तसं तसं तो रूममध्ये गेला आणि काल आणलेली फुले बाहेर काढली. प्रत्येक फुलावर वेगवेगळ्या विश लिहिल्या आणि ती रूममध्ये सगळीकडे चक चिटकून ठेवली. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.